सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथीनिमित्त आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना विनम्र अभिवादन केले. स्थानिक भाजप कार्यालयात महात्मा ज्योतिबा फुले यांना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रम पार पडला. सर्वप्रथम आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केले व पुष्पहार अर्पण करून मनेभावे अभिवादन केले. यावेळी भाजपा जिल्हा महामंत्री शरदचंद्र गायकी, खामगाव विधानसभा प्रमुख संजय शिंगारे, सतीश शेठ राठी, विजय उगले, छगन राठोड, जितेंद्र पुरोहित, पत्रकार योगेश हजारे, घाटपुरी सरपंच विष्णू कुळसुंदर, मुन्ना दळी, गजानन वानखडे, गोपाल महारखेडे, सुनील वानखडे, ज्ञानेश्वर भगत, ज्ञानेश्वर रहाणे, आशिष सुरेखा, गणेश गजघाने, संतोष येवले, राहुल जाधव, लक्ष्मण तायडे आदी भाज भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी सुद्धा अभिवादन करीत महात्मा ज्योतिबा फुले यांचा जयघोष करण्यात आला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.